अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि आज अमावस्या. तर बघा, आज जर तुम्हाला उद्यापन करायच असेल, मार्गशीर्ष गुरुवारच व्रत तुम्ही धरले असेल आणि आज जर तुम्हाला उद्यापन करायच असेल तर आवर्जून उद्यापन करा आणि कोणताही शंका कुशंका न बाळगता तुम्ही उद्यापन जर करायच असेल तर करू शकतात. आज अमावस्या आहे, तर बघा, आज संध्याकाळी आपल्याला तुळशीची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय असते आणि माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरातील जे काही दोष आहे, संकट आहे, विघ्न आहे, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हे जे काही उपाय असतात, सेवा असतात, तर ते करायचे असतात. कारण भगवान विष्णू कशाने प्रसन्न होतात तर तुळशीची सेवेने होतात. तर त्यामुळे आज गुरुवार सुद्धा आहे आणि आज अमावस्या सुद्धा आहे. कारण बघा, ज्या वेळेस हे जे काही पवित्र दिवस एकत्र येत असतात त्यावेळेस असे काही ग्रहमानत तयार झाले असतात आणि या ग्रहमानाचा फायदा सुद्धा आपल्याला होऊ शकतो. कशा पद्धतीने तर हे उपाय करून फक्त उपाय करत असताना मनामध्ये कोणतेही शंका कुशंका न बाळगता आपल्याला हे जे काही उपाय असतात ते करायचे असतात. जर आपल्याला कोणताही उपाय करत असताना रोकटोक तर त्याचा फायदे आपल्याला होत नाही. त्यामुळे घरातील लोकांना अगोदर आपण कल्पना देऊन ठेवायचे असते. तर बघा, आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष असतात त्यामुळे काय होतात, आपल्या घराची प्रगती थांब जातं आणि तुळशी माता ही साक्षात माता लक्ष्मी स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. तर आपल्याला त्यासाठी माता लक्ष्मीलाल करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दल सविस्तर माहिती तर बघा. का आज अमावस्या आहे, काही महत्वाचे काम तुम्हाला घरामध्ये करायचे आहे. त्याआधी आज तुम्हाला तुमची फरशी आहे ती पुसत असताना त्या थोडी हळद, मीठ, गोमूत्र, खडे मीठ टाकून तुम्हाला आपली फरशी जी आहे ती क्लीन करत असताना टाकायची आहे. तुम्हाला मुलांवर धी भात उतरून टाकायचा आहे. मूल जर लहान असतील तरीही, मूल जर मोठी असतील तरीही ही उतरून टाकायचा आहे. तर बघा, अमावस्याच्या दिवशी खूप उपाय करायचे असतात आपल्याला आणि हे उपाय आपल्या घरासाठी खूप प्रभावी ठरत असतात.
त्यामुळे जे सर्व उपाय सांगितले आहे तर ते सर्व तुम्ही करा, तर नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर बघा उपाय काय करायचा ते बघूया. आता संध्याकाळी म्हणजे कधी तर आता 5 वाजेपर्यंत अमावस्या असणार आहे, तर 5 वाजेपर्यंत शक्यतो करून करण्याचा प्रयत्न करा. 5 नंतर जरी केला तरीही चालेल. तर काय करायचं आहे, तुम्हाला अगोदर एक तुपाचे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचे दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला 2 लवंग घ्यायचे आहे. 2 लवंग घेतल्यानंतर त्यात तुटला, फुटले, किडलेल्या वगैरे घ्यायचा नाही. तुपाचे दिवा आणि ह्या 2 लवंग घेऊन तुम्हाला तुळशी जवळ जायचा आहे. तुळशी जवळ गेल्यानंतर हा जो दिवा आहे तर तो तुळशी माते दाखवायची आहे, म्हणजे तुळशी मातेची आरती ओवाळून व्हायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती सर्व तिथे दाखवाच आहे. फुल असेल तर एखा फुल तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि हा 2 लवंग तुम्हाला तुमच्या हातातलं धरायची आहे. तुमच्या हातात धरल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा ती व्यक्त करायची. इच्छा व्यक्त केल्यानंतर माता लक्ष्मी की माझ्या घरा सुख, संपत्ती, धन, दौलत याची बरकत असू दे, नेहमी माझ घर हे आरोग्य भरलेला असू दे, माझ्या घरात जी काही दरिद्रता आहे तर ती बाहेर जाऊ दे. अशा प्रकारे आपल्याला हा भावना ठेवून हा जो उपाय तो करायचा आहे. तर हे सर्व सांगितले नंतर तुम्हाला तिथे सेवा करायची. सेवा कोणती करायची आहे तर महालक्ष्मी अष्टकमच सेवा करायची आहे. किती वेळेस करायची आहे तर 3 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर या ज्या लवंग आहेत तर त्या तुळशीची माती असते, तर त्या मातीमध्ये आपल्याला पुरायची आहे किंवा तिथे तुळशी जवळ जरी ठेवला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने या ज्या लवंग आहेत त्या आपल्याला तुळशी जवळ ठेवायचे. अगदी साधा आणि सोपा उपाय नक्की करून बघा. घरातील जे हे वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती असतात ते जर आपल्याला दूर करायचे असतील तर हे प्रभावी उपाय आपल्याला करणं खूप गरजेचे असतं. तर हे उपाय करा, तुम्हाला या उपायाचा खरंच खूप छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष दूर होऊन माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. आणि लवंगिया कायमस्वरूपी तुळशीमध्ये ठेवायचे. त्याचे एक सायंटिफिक रिजन पण तुम्हाला सांगतो. बघा, तुळशी ही आपली थोडीशी सुकून जाते, कधी तुळशी ही आपली व्यवस्थित राहत नाही.
तर त्यासाठी आपल्याला हे जे लवंग असतात तर थोडी आयुर्वेदिक पण असतात. तर हे जे तुळशीमध्ये काही कीटाणू असतात, काही जीवजंतू असतात, तर ते सुद्धा निघून जातात. तर त्यामुळे या लवंग कायमस्वरूपी आपल्याला त्या तुळशीत ठेवायचे आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा नक्की करा. या उपायाचा नक्की तुम्हाला अनुभव येईल. तरीही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करावी. तर नंतर भेटू अशाच नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.